आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
डोंगरगाव रस्त्यावर भीषण अपघात, दोन जणांचा मृत्यू. शहादा शहरात डोंगरगाव रस्त्यावर भीषण अपघात. फॉर्च्युनर गाडीने एक महिला आणि मुलाला चिरडलं. महिला जागेवर ठार आणि मुलाला उपचारास घेऊन जाताना मुलगा दगावला. कल्पना वाघ, भाविक नंदलाल वसईकर आणि आकाश गजानन वाघ हे बाहेर फिरायला निघाले असता डोंगरगाव रस्त्यावरील पटेल रेसिडेन्सीकडून भरधाव येणाऱ्या एम एच पंधरा जे ए पन्नास पंचावन्न या कारने रस्त्यावरून जाणाऱ्या कल्पना गजानन वाघ वय पंचेचाळीस राहणार द्वारकाधीश नगर या जागेच ठार झाल्या, तर आकाश गजानन वाघ एकोणावीस वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला असता त्याला उपचारास घेऊन जाताना रस्त्यात दुर्दैवी मृत्यू झालाय. तरी त्यांचा परिवारातील निलेश गजानन वाघ यांच्या फिर्यादीवरून शहादा पोलीस ठाण्यात कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे वाघ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेमुळे डोंगरगाव रस्त्यावरील पायी फिरणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी वेदांत पाटील, शहादा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.